राम राम शेतकरी मित्रांनो, Pinaka Farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या कापसाच्या प्लॉटमध्ये तीन चार दिवसापूर्वी दमन कंपनीचे जे बायो R तीनशे तीन आहे याची फवारणी केली होती. तर त्यावेळी बघू शकता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जरी बघितलं असेल तर बघू शकता सरकीचे पानं बॅक साईडला एकदम असे लाल झाले होते. आणि हे बघू शकता हे वरचं पान आहे का, अशा प्रकारे भरपूर असे पानं झाले होते थ्रिप्सच्या अटॅकमुळे. तर त्यामुळेच आपण जे महागाचं औषध भेटतं ते बायो R तीनशे तीन त्याची फवारणी केली होती. त्यासोबत एक कीटकनाशक वापरलं होतं आणि एक बुरशीनाशक वापरलं होतं. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अक्षरशः हे जे असे पानं झाले हे असे भरपूर असे प्रा पानं झाले होते थ्रिप्सच्या अटॅकमुळे. तर त्याचाच रिझल्ट आज बघूयात आपण, आपल्याला खरंच रिझल्ट त्याचा भेटलेला आहे किंवा पैसे वेस्ट गेलेले आहेत. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. ज्यांनी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तेव्हा कशी कंडिशन होती ना, आता बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी असा रिझल्ट आपल्याला त्यामध्ये भेटलेला आहे. हे जी नवीन पानं फुटलेले आहेत हे बघू शकतो मी, एकदम असे क्लिअर आहेत, कशाचा त्याच्यावरती काही इफेक्ट झालेला नाही. आणि जुने पानं आहेत ते पण हळूहळू अशी सुधारायला सुरुवात झालेली आहेत. जर बॅक साईडनं बघितलं तर तुम्ही जे जुने एकदम पानं होते लाल ते थोड्या प्रमाणामध्ये नीट झालेले आहेत. हे बघू शकता लालसरपणा कमी झालेला आहे. आणि जे थ्रिपच्या अटॅकमुळे सुद्धा ते असे कोकड्यावाने झालते ते सुद्धा थोडेसे क्लिअर झालेले आहेत. असे बघू शकता तुम्ही फरक त्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक लगेच जाणून येईल. कलरसुद्धा सगळ्यांचा हिरवागार झालेला आहे. काही पाने थोडे पिवळसर पडले होते ते सुद्धा आता डार्क कलर झालेला आहे. आणखी मागच्या हप्त्यामध्ये कंटिन्यू पाऊस चालू होता त्यामुळे बरेचसे पानं असे पिवळसर पडले होते. त्यामुळे आपण bio फवारणी घेतली होती. बायो फवारणीमध्ये एक बायोस्टिम्युलंट आहे, ते फर्टिलायझर म्हणून काम करतं, कीटकनाशक म्हणून काम करतं. त्यामुळे आपल्याला व्यतिरिक्त दुसरं कोणतंही खत बा टॉनिक वगैरे वापरायची गरज पडत नाही. आणि बऱ्याचशा अशा पानावरती अशी नागाळीसुद्धा आली होती, त्यामुळे ते बायोमुळे ती पण ही क्लिअर झालेली आहे. नागाळीसाठी सगळ्यात बेस्ट असं औषध म्हणून बायो वापरलं जातं. बघू शकता वरती जे सेंडला असे नवीन नवीन फुटलेले आहेत ते एकदम क्लिअर असे डार्क कलरमध्ये नवीन पानं फुटलेले आहेत. म्हणजे पूर्ण आपल्याला शंभर टक्के नाही पण सत्तर ऐंशी टक्के तर आपल्याला रिझल्ट त्यामध्ये भेटलेला आहे. आणि जेव्हा आपण फवारणी करतो त्यामध्ये आपल्याला जास्त औषधं मिक्स करायचे नाही. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो दोन ते तीनच औषधं मिक्स करायचे आहेत, तेव्हाच आपल्याला रिझल्ट बघायला भेटतो. आणि आपण जर जास्त औषधं मिक्स करत बसलो त्यामध्ये बुरशीनाशक, खत वगैरे टॉनिक, तर आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट त्याचा भेटणार नाही. तर एवढं महागडे महागडे औषधं वापरण्याचा आपल्याला त्यामध्ये काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे दोन ते तीनच औषधं मिक्स करून त्यामध्ये फवारणी करू शकता. बघू शकता तुम्ही बरेचसे पानं सध्या पण आता असे कोकडलेले आहेत. हे याच्यानंतर वरती जे पाने फुटलेले आहेत ते बघू शकता एकदम क्लिअर आणि हिरवा डार्क कलर आहे.
आणि बोंड हे तुम्ही बघू शकता, तुम्ही बऱ्यापैकी असे साईज वाढायला सुरुवात झालेली आहेत. वरचे पातेसुद्धा चालूच आहेत. आणि आता तुम्हाला कुठेही सध्या नागाळे वगैरे काही दिसणार नाही, एकदम डार्क कलर सगळ्याचा झालेला आहे. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं की बायोना काही फायदा होत नाही वगैरे असं काही, पण त्यांचं एक वापरण्याचं एक प्रमाण चुकतं आहे, कमी जास्त वापरल्यामुळे होत असेल किंवा फवारणीचं पण एक हवामुळे याच्यामुळे सरकीवर जे औषध पडणार आहे ते पडत नसेल तेवढ्या प्रमाणामध्ये, म्हणून त्याचाही तेवढा उपयोग होत नसेल. तर आपल्याला फवारणी करतानाही काळजी घ्यायची आहे, योग्य प्रमाण वापरायचं आहे आणि सरकीवर पण सुद्धा शेंडे भिजले पाहिजे अशा प्र प्रकारे आपल्याला त्यामध्ये औषधाची फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा चांगल्यात चांगला असा फायदा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.